नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीसंबंधी वर्णमालेचे महत्त्वाचे परीक्षेला वारंवार विचारले प्रश्न स्पष्टीकरणासहित बघत आहोत. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की मराठी वर्णमालेमध्ये व्यंजनांचे एकूण प्रकार किती? आता व्यंजनांचे प्रकार बघत असताना जे वर्णमालेमध्ये बावन्न अक्षरं आहे, तर ही बावन्न अक्षरं स्वर, स्वरादी व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने असे विभाजित केलेली आहेत. मग यामध्ये जी व्यंजने आहेत तर ती व्यंजने पाच गटामध्ये विभागलेली आहेत. यामध्ये पहिला गट आहे स्पर्श व्यंजने, त्यानंतर दुसरा आहे अर्धस्वर व्यंजने, त्यानंतर तिसरा गट आहे उष्मे किंवा घर्षक व्यंजने, त्यानंतर महाप्राण व्यंजने आणि स्वतंत्र व्यंजने असं व्यंजनाचं विभाजन आहे. म्हणून या ठिकाणी माहिती बघत असताना व्यंजनांची एकूण प्रकार किती, तर ते आहे पाच. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? आता वर्णांची माहिती देत असताना उष्मे किंवा जे घर्षक व्यंजन आहे तर ही आहे तीन. कोणती? तर श, त्यानंतर श आणि स. त्यानंतर स्वतंत्र वर्ण आहे ळ बाळाचा, जो की एक आहे. अर्धस्वर आहे चार, य, र, ल आणि व. आणि त्यानंतर जी महाप्राण एकूण चौदा आहे, दुसऱ्या गटातील आणि चौथ्या गटातील स्पर्श व्यंजन गटातील दुसऱ्या स्तंभातील आणि चौथ्या स्तंभातील जी अक्षर आहे ती महाप्राण असतात. म्हणून ख आणि ज ही महाप्राण आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की महाप्राण व्यंजन ओळखा. आता महाप्राण व्यंजन ओळखत असताना यामध्ये बघा जे उष्मे किंवा घर्षक तीन आहे त्याचं वर्गीकरण हे महाप्राणमध्ये पण होतं. म्हणजे उष्मे किंवा घर्षक तीन जे आहे ते श, श आणि स, तर यामध्ये हा जो श आहे हा महाप्राण पण आहे. तर म्हणून महाप्राण व्यंजन कोणता, तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तर तोंडावाटे निघणारा जो मूलध्वनी आहे त्याला वर्ण असे म्हणतात. वर्ण वर्णमालेमध्ये एकूण किती आहे? बावन्न आहेत. अक्षर म्हणजे नष्ट न होणे, व्यंजन म्हणजे ज्याचा उच्चार करताना स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना व्यंजन असे म्हणतात, अस्पष्ट उच्चाराचे. आणि जे स्वर असतात हे स्वर हे स्पष्ट उच्चाराचे असतात, स्वतंत्र उच्चाराचे असतात. म्हणून तोंडावाटे निघणारा जो मूलध्वनी आहे त्यांना वर्ण असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की खालीलपैकी कंठवर्ण कोणता?
आता यामध्ये आपल्याला माहीत आहे जी स्पर्श व्यंजने आहे पंचवीस, ही पंचवीस स्पर्श व्यंजनाचं जर आपण विभाजन बघितलं तर पंचवीस स्पर्श व्यंजनाचं विभाजन या ठिकाणी कंठ, त्यानंतर तालव्य, त्यानंतर मूर्धन्य, दंत आणि ओष्ठ्य असं वर्ण केलेलं आहे, त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. म्हणून कंठवर्ण कोणते? क गटातली सगळी, त्यानंतर च गटातली सगळी तालव्य, त्यानंतर मूर्धन्य कोणती आहे? ट गटातली सगळी, त्यानंतर त गटातली सगळी दंत आणि ओष्ठ्य कोणती आहे तर प गटातली सगळी वर्ण ओष्ठ्य असतात. म्हणून कंठ कोणती आहे तर या ठिकाणी बघा क गटामध्ये अक्षर कोणतं आहे तर आहे क, त्यानंतर ख, ग, त्यानंतर घ आणि न. या ठिकाणी माहिती बघत असताना कंठ वर्ण कोणता तर या ठिकाणी बघा जो ख आहे हा काय आहे? कंठवर्ण आहे. तर त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की खालीलपैकी दंत तालव्य वर्ण कोणता. आता या ठिकाणी जे तालव्य आहे आणि दंत तालव्य आहे तर या ठिकाणी यांचे जे वर्ण आहे तर तालव्य आणि दंत तालव्य, तर या ठिकाणी माहिती देत असताना जे दंत तालव्य आहे तर ही दोन्ही अक्षरं एकच आहे, म्हणजे च गटातली सगळी अक्षरं, परंतु तालव्याचा ज्यावेळेस आपण उच्चार करतो त्यावेळेस य युक्त होतं आणि दंत तालव्याचा उच्चार करत असताना अयुक्त होतं. म्हणजे तालव्याचे जे अक्षर आहे तीच दंत तालव्याचे आहे, च, छ, ज आणि झ. मग यामध्ये तालव्य किंवा दंत तालव्य असं विचारलेलं नाही, फक्त एकच विचारलेलं आहे की तालव्य कोणते आहे. मग तालव्य कोणते आहे तर च, छ, ज आणि झ ही जी अक्षरं आहे तर ही तालव्याची आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन पुढील क्वेश्चन आहे की वर्णमालेमध्ये स्वर किती आहे. आता स्वर किती आहे म्हणल्याच्या नंतर वर्णमालेमध्ये एकूण जे वर्ण आहे बावन्न, बावन्न वर्णाचं विभाजन स्वर, स्वरादी, व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने असं करण्यात आलेलं आहे. स्वर किती आहे चौदा, स्वरादी किती आहे दोन, व्यंजने किती आहे चौतीस, विशेष संयुक्त व्यंजने किती आहे दोन, असे बावन्न अक्षरांचं विभाजन आहे. म्हणून एकूण स्वर किती आहे तर ते स्वर आहे एकूण चौदा. चौदा स्वरांचं पण विभाजन ऱ्हस्व, दीर्घ, संयुक्त, आदत्त असे चार गटामध्ये केलेले. स्वरादी आहेत दोन, व्यंजनांचं विभाजन पाच गटामध्ये केलेलं आहे, जे की आपण अगोदरच्या प्रश्नाच्या स्पष्टीकरणावेळेस बघितलं होतं. स्पर्शीय किंवा गटीय पंचवीस, अर्धस्वर चार, उष्मे किंवा घर्षक तीन, महाप्राण एकूण ह आहे परंतु एकूण चौदा आणि स्वतंत्र जो वर्ण आहे ळ बाळाचा तो पूर्णपणे एक आहे.
मग या ठिकाणी माहिती बघत असताना जी वर्णमाला आहे, तर वर्णमालेमध्ये स्वर किती आहेत? चौदा आहे. त्यानंतर पुढे बघा की खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते आहेत? आता स्वरांचं विभाजन, एकूण जे स्वर आहेत चौदा, यांचं विभाजन ऱ्हस्व, त्यानंतर दीर्घ, त्यानंतर संयुक्त आणि आदत्त असं करण्यात आलेलं आहे. एकूण चौदा स्वरांचं विभाजन. मग यामध्ये संयुक्त स्वर कोणते आहे? तर संयुक्त स्वर कोणते आहे? तर एकूण संयुक्त स्वर आहे चार. कोणते आहे? तर ते आहे ए, त्यानंतर ऐ, त्यानंतर ओ आणि त्यानंतर औ, अशा प्रकारचे संयुक्त स्वर आहे. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर जे तीन आहे हे याचं उत्तर आहे. ओ आणि औ हे संयुक्त स्वर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन नंबर नऊ बघा की क्षत्रियाचा क्ष आणि ज्ञानेश्वरांचं ज्ञ वर्णमालेत कोणी स्थान दिले? आता क्षत्रियाचा क्ष आणि ज्ञानेश्वरांचं ज्ञ हे जी जोडाक्षरे होती, परंतु जोडाक्षर असल्याच्या नंतर वर्णमालेमध्ये यांना विशेष संयुक्त व्यंजने म्हणून स्थान देण्यात आलेलं आहे. म्हणजे वर्णमालेमध्ये एकूण वर्ण किती आहे? बावन्न. तर यामध्ये क्षत्रियाचा क्ष, ज्ञानेश्वराचा ज्ञ ही विशेष संयुक्त व्यंजने म्हणून म पा सबनीस, महादेव पांडुरंग सबनीस यांनी वर्णमालेमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. तसेच जे अरविंद मंगरुळकर आहे, अरविंद मंगरुळकर यांनी वर्णमालेमध्ये ॲ आणि अ यांना स्थान दिलेलं आहे. म्हणून अरविंद मंगरुळकर जर असेल तर ॲ आणि अ आणि क्षत्रियचा क्ष, ज्ञानेश्वरांचं ज्ञ कोणी स्थान दिलं? तर ते आहे म पा सबनीस, महादेव पांडुरंग सबनीस यांनी क्षत्रियचा क्ष व ज्ञानेश्वरांचं ज्ञ ही दोन जोडाक्षरं होती, परंतु विशेष संयुक्त व्यंजने म्हणून वर्णमालेमध्ये त्यांना स्थान दिलं. त्यानंतर क्वेश्चन नंबर दहा बघा की खालीलपैकी अनुनासिक वर्ण कोणता आहे? अनुनासिक एकूण पाच आहे. अनुनासिकांनाच परसवर्ण असेही म्हणतात. मग या ठिकाणी जी पाच अनुनासिक आहे ती आहे ड, त्यानंतर त्र, त्यानंतर न, त्यानंतर न आणि त्यानंतर म. लक्षात ठेवा, ही पाच अनुनासिक आहे. ड, त्र, न, त्यानंतर न आणि त्यानंतर म ही अनुनासिके आहे. अनुनासिकांनाच परसवर्ण असे म्हणतात. तर खालीलपैकी अनुनासिक वर्ण कोणता आहे? तर याचं उत्तर आहे म, म्हणजे ऑप्शन नंबर जे चार आहे हे याचं उत्तर आहे. म्हणून अशा प्रकारचं आपल्याला मराठी जे व्याकरणचे वर्णमालेसंबंधी क्वेश्चन होते, हे परीक्षेला वारंवार विचारलेले खूप महत्त्वाचे क्वेश्चन होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.